सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या वतीने गानसम्राज्ञी LataMangeshkar यांच्या अजरामर गाण्यांचा स्वर सोहळा MeraSayaSathHoga या संगीतमय भव्य सांस्कृतिक कार्यक्रमाचे उद्या शनिवार दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता स्वातंत्र्यवीर सावरकर सभागृह, शिवाजी पार्क, मुंबई या ठिकाणी आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाची संकल्पना सांस्कृतिक कार्य व माहिती तंत्रज्ञान मंत्री ॲडव्होकेट AshshShelar यांची असून सांस्कृतिक कार्य विभागाचे सचिव डॉक्टर किरण कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या सांस्कृतिक कार्यक्रमात गानसम्राज्ञी LataMangeshkar यांच्या अजरामर गीतांद्वारे त्यांना मानवंदना देण्यात येणार आहे. या कार्यक्रमात शैलजा सुब्रमण्यम, AnandiJoshi, NihiraJoshi, जय आजगावकर या कलाकारांचा सहभाग असणार आहे. या कार्यक्रमाचे निवेदन अमरीश मिश्र हे करणार आहेत. या कार्यक्रमाचे संगीत संयोजन प्रणव हरिदास यांचे आहे. तर या कार्यक्रमात एकूण सोळा वादकांचा सहभाग आहे. MeraSayaSathHoga हा कार्यक्रम रसिक प्रेक्षकांसाठी विनामूल्य ठेवण्यात आलेला आहे. विनामूल्य प्रवेशिका स्वातंत्र्यवीर सावरकर नाट्यगृह, शिवाजी पार्क, दादर येथे उपलब्ध आहेत. या कार्यक्रमाचा जास्तीत जास्त रसिक प्रेक्षकांनी लाभ घ्यावा असे आवाहन सांस्कृतिक कार्य संचालनालयाचे संचालक विभीषण चौरे यांनी केलं आहे. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.